रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज लक्ष्मी मार्केटमधील श्री लक्ष्मी मातेच्या मूर्तीचं कमळ गायब, 2 दिवसात पूर्ववत न बसवल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा. मिरज शहरातील लक्ष्मी मार्केट येथे बसवलेल्या श्री लक्ष्मी मातेच्या मूर्तीचं कमळ गायब झाल्याने धार्मिक आणि सामाजिक पातळीवर संताप व्यक्त केला जातोय. या घटनेविरोधात शिवसेना शहरप्रमुख विनायक सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी निदर्शने केली. लक्ष्मी मातेच्या मूर्तीला तिच्या पवित्र कमळावर विराजमान न ठेवणं हे धार्मिक भावनांना धक्का देणारे असल्याचं सूर यावेळी निघाला. विनायक सूर्यवंशी यांनी सांगितलं की तत्कालीन सत्ताधारी आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष्मी मार्केट चौक सुशोभीकरणासाठी 29 लाख रुपये खर्च करून मूर्ती बसवली होती. मात्र लोकार्पणानंतर काही दिवसातच कमळाचे आसन तुटले आणि आजपर्यंत त्याची दुरुस्ती झाली नाही. लक्ष्मी देवी सध्या लोखंडी सळीवर उभी आहे, जे अत्यंत अयोग्य आहे. शिवसैनिकांनी उपायुक्त स्मृती पाटील यांना या संदर्भात निवेदन दिलं असून 2 दिवसात कमळ पूर्ववत न बसवल्यास शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. तसेच संबंधित अधिकारी, तत्कालीन नगरसेवक आणि काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर भारतीय दंड संहिता कलम 153A व 295A अंतर्गत धार्मिक भावना दुखावल्याचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणीही करण्यात आली. या आंदोलनात प्रकाश जाधव, सुरेश केंगार, सुधीर धोंगडे, अमित सूर्यवंशी, सुनील केंगार, संदीप दिंडे, संदीप कदम यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. शहर प्रमुख म्हणून विनायक सूर्यवंशी यांनी केलेलं हे पहिलं आंदोलन लक्षवेधी ठरलं असून प्रशासनाच्या भूमिकेकडे आता मिरजकरांचं लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वंदन करून आज मी माझ्या कामाची पहिली सुरुवात लक्ष्मी मातेच्या चरणाशी अर्पण करत आहे.
सुरुवात आज लक्ष्मी मातेचे चरणाशी सुरुवात करताना हे आम्हाला जाणवलं की आम्ही वारंवार महानगरपालिका प्रशासनाला तोंडी सांगत आलो आहे की जे लक्ष्मी मातेचे सुशोभीकरणाचा सोहळा दिमाखात मोठ्या याच्यात गाजावाजाने केला, त्याच लक्ष्मी मातेच्या सुशोभीकरणावेळी लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ होतं. कालांतराने ते कमळ निघून गेलेलं आहे. आज 2 वर्ष होत आली, हे कमळ अद्याप बसवलं नाही. लक्ष्मी मातेचं कमळ हे आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे, श्रद्धेचं प्रतीक आहे. यासाठी या श्रद्धा पूर्ण मिरजकरांच्या लक्ष्मी मातेच्या भावनेशी निगडीत आहेत. जर का ह्या भावना आमच्या दुखवत असतील तर महानगरपालिका प्रशासनाने कलम 153 अ आणि कलम 295 अ या पद्धतीने आध्यात्मिक भावना दुखवल्यासंदर्भात स्थानिक प्रशासन आणि तत्कालीन नगरसेवक, सभापती जे असतील, अधिकारी असतील, तत्कालीन जे कॉन्ट्रॅक्टर असेल लक्ष्मीमातेच्या सुशोभीकरणाचं ज्याने काम घेतलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. महानगरपालिकेला प्रशासनाला आम्ही फक्त 2 दिवसाची मुदत देत आहे की 2 दिवसात लक्ष्मी मातेच्या चरणाशी कमळ बसलं पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन आम्ही शिवसेनेतर्फे छेडण्यात येणार आहे. शिवसेना स्टाईल ही पुन्हा एकदा मिरजेला दाखवण्याची गरज आलेली आहे.